श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हाय ताई, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं live ला. आवाज येत नव्हता ना, आता येतोय का आवाज बघा. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी जॉईन करायचा आहे. आजचा लाईव्ह लवकर घेतलेला आहे, कारण थंडी खूप आहे इकडे, त्याच्यामुळे आजचा लाईव्ह लवकर जॉईन केलेला आहे. पटपट सगळ्यांनी जॉईन करून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ ताई, जयश्री ताई, welcome आहे तुमचं लाईव्हला आपल्या. कशा आहात? जेवण झालं का? जेवण बनवून झालं का? जेवण एवढ्या लवकर होणार नाही कोणाचं जेवण तरी. चला, लाईक कमेंट करायचे आहेत, लाईक हार्ट्स करायचं आहे, लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. आज आपला डे नाईट कॉम्बोवरती एक नवीन ऑफर असणार आहे, तर पटापट सगळ्यांनी लाईक हार्ट्स जॉईन करायचं आहे. आपल्या डे नाईटच्या कॉम्बोवरती सुद्धा आज ऑफर मिळणार आहे. पटपट पटपट जॉईन करायचं आहे, लाईव्ह शेअरिंग करायचे आहे. आज मी स्टेटस पण नव्हता टाकला की लाईव्ह लवकर ठेवूया किंवा काय. रात्री खूप उशीर होतो जेवण झाल्यावर, मग सगळ्यांचे मेसेज असतात, परत सगळ्यांना रिप्लाय द्यायचे असतात बुकिंगवाल्यांना, मग उशीर होऊन जातं रात्री झोपायला, सकाळी पण उठायला उशीर होतो, मग प्रॉब्लेम होतो सगळा, पॅकिंग पण राहून जातं. म्हणून म्हटलं की आज थोडंसं लवकर लाईव्ह स्टार्ट करूया. तुमचं झालं का? बनवून आहे तयार, फक्त जेवायचं आहे. रोज आम्ही 7:30-8ला जेवतो, पण आज म्हटलं तयार करून ठेवलंय, उशीर होतो ना, म्हणून मग म्हटलं नंतर जेवूया, लाईव्ह घेऊया आणि मग जेवूया. कारण आमच्याकडे थंडी भरपूर आहे, नंतर मग भरपूर थंडी पडते. सगळ्यांनी पटापट जॉईन करायचं आहे, फास्टमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे. बऱ्याच जणींची कामं चालू असणार आहेत, जेवण करणं वगैरे ह्या गोष्टी सगळ्यांच्या रात्री 7:30ला, त्याच्यामुळे थोडेसे कमीच जॉईन होतील, पण म्हटलं घेऊया अर्धा तास तरी.
कुठे गेले सगळे? चला, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज लाईव्हला सुरुवात करत आहोत. पटपट सगळ्या मैत्रिणींनी फास्टमध्ये जॉईनिंग करून घ्यायचं आहे, कारण कुठलीही कल्पना न देता मी आज लाईव्ह स्टार्ट केलेला आहे. कुठलीच म्हणजे कोणालाच सांगितलेलं नाही आहे, पटकन जॉईन झालेले आहे. तर पटापट सगळ्यांनी जॉईन करून घ्या. आज आपल्या डे नाईटच्या कॉम्बोवरती एक ऑफर असणार आहे. ज्यांना बुक करायचा आहे डे नाईटचा कॉम्बो. हो, इकडे पण खूप थंडी आहे. तुमच्याकडे पण आहे का थंडी? आमच्याकडे तर भरपूरच आहे, खूप खूप थंडी आहे. असं वाटतं सकाळी उठायला नको, एवढी थंडी वाजते. थंडीचं प्रमाण खूप वाढलंय. जेवढा पाऊस पडला तेवढी थंडी भरपूर पडणार आहे. चला, कुठे गेले सगळे? पटापट पटापट जॉईन करायचं आहे. कालचं ज्यांचं बुकिंग झालं होतं, काल ज्याने ऑफर प्राईजला बुकिंग केलेले आहे, ऑइल प्लस शॅम्पूवरती श्राव्याने जी काही नाईट क्रीम दिली होती फ्री, त्यांचं बऱ्याच जणींचं बुकिंग झालेलं आहे. तर सगळ्यांचे पार्सल उद्या निघतील, म्हणजे आत्ता मी काढून ठेवलेलेच आहेत, उद्याला पोस्टात जाणार आहेत सगळ्यांचे, कारण जेवढ्या जेवढ्यांचं काल बुकिंग झालं होतं तेवढ्यांचं सगळ्यांचे पार्सल पॅकिंग झालेलं आहे. लाईक हार्ट्स कमेंट करायचे आहेत, कारण खूप कालची जी ऑफर दिली होती ना <laughs> खूपच अगदी रिझनेबल ऑफर होती कालची ऑफर. बऱ्याच जणींचं बुकिंग झालंय, खूप जणींचं बुकिंग झालंय कालच्या ह्याला. चला, लाईक हार्ट्स कमेंट येऊ द्या, लाईव्ह शेअरिंग करायचं आहे मैत्रिणी. कुठे गेल्या सगळ्या? जेवणामध्ये बिझी आहेत का? पुन्हा स्टार्ट करू का बंद करून?
प्रत्येकाने एक एक हाय हॅलोची कमेंट करायची आहे. वरती जे कोणी लाईव्हला असणार आहेत खाली कमेंट करायची आहे, हाय हॅलोची कमेंट करायची आहे. लाईक हा लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. कुठे गेल्या सगळ्या मैत्रिणी? आज जेवणामध्ये बिझी आहेत वाटतं. चला, आजची ऑफर खूप सुंदर असणार आहे. रिझनेबल प्राइसला तुम्हाला आजची ही ऑफर मिळणार आहे. ज्यांना डे नाईटचा कॉम्बो बुकिंग करायचा आहे त्यांच्यासाठी असणार आहे. ज्यांना डे नाईटचा कॉम्बो बुक करायचा आहे, आपला नेहमीचा डे नाईटचा कॉम्बो आपण 750 फ्री शिपिंगला देत असतो. ज्यांना त्याच्यासोबत सोप बुक करायचा आहे, आपण सोपची प्राइस सगळ्यांना माहिती आहे. Day night combo plus soap त्याच्यावरती आपण आज ऑफर देणार आहोत. ज्यांना बुकिंग करायचं आहे फास्टमध्ये आपला बुकिंग नंबर दिलेला आहे. 850मध्ये हा एक सोप, त्याच्यासोबत आपला हा डे नाईटचा कॉम्बो बुक करायचा आहे. सोप प्लस डे नाईटचा कॉम्बो 850 फ्री शिपिंगला बुकिंग करायचा आहे. कालचं ज्यांचं बुकिंग झालेलं आहे, बऱ्याच जणींचं कालचं ऑइल प्लस शॅम्पूचं बुकिंग झालंय, त्याच्यासोबत जी श्राव्याने ऑफर दिली होती की नाईट क्रीम फ्री द्यायची आहे, तर बऱ्याच जणांचं बुकिंग झालेलं आहे. सगळ्यांचे पार्सल उद्या निघणार आहेत. आणि आजची ऑफर असणार आहे आपला डे नाईट कॉम्बो, त्याच्यासोबत तुम्हाला सोप सगळं 850 फ्री शिपिंगला बुक करायचं आहे. ज्यांना बुकिंग करायचं आहे फास्टमध्ये करायचं आहे. हे असणार आहे आजची आपली ऑफर. डे नाईटचा कॉम्बो आणि त्याच्यासोबत आपला हा सोप असणार आहे, व्हाईटनिंग सोप आहे. ज्यांच्या चेहऱ्यावरती वांग आहेत, पिंपल्स आहे, टॅनिंग आहे, जास्त प्रमाणामध्ये वांगाचं प्रमाण आहे, तर ते कमी करण्यासाठी आहे आपला हा डे नाईटचा कॉम्बो. छानचं बुकिंग आहे, फास्टमध्ये बुकिंग करायचं आहे. आणि वेट लॉस पावडर ज्यांना बुक करायची आहे, वेट लॉस पावडरला आपला डाएट प्लॅन असणार आहे. वेट लॉससाठी डाएटचा चार्ट येणार आहे तुम्हाला. ज्यांना वेट लॉसचं बुकिंग करायचं आहे 750 फ्री शिपिंगला वेट लॉसचं बुकिंग करायचं आहे मैत्रिणी. 150 ग्रॅमची पावडर येणार आहे, त्याच्यासोबत तुम्हाला पूर्ण डाएटचा चार्ट दिला जातो. तुम्ही काय खायचंय, काय नाही खायचंय, वर्कआउट कधी करायचं, कसं घ्यायची आहे पावडर, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात. ज्यांना वेट लॉसचं बुकिंग करायचं आहे 750 फ्री शिपिंगला तुम्हाला 150 ग्रॅमची पावडर येणार आहे. पूर्ण हर्बल पद्धतीने बनवलेली असणार आहे. कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही ह्या पावडरला, पूर्ण घरगुती पावडर असणार आहे. रिझल्ट ह्याचे 100% आहेत. फास्टमध्ये हाय हॅलोची कमेंट करा मैत्रिणी. ज्या कोणी वरती लाईव्हला असतील, बऱ्याचशा मैत्रिणी नवीन असतील, जे कोणी नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हाय हॅलोची कमेंट करा. एक एक लाईक करायचं आहे बरं, एक एकच फक्त लाईक करायचं आहे. ज्यांच्या चेहऱ्यावरती जास्त प्रमाणामध्ये वांग आहेत त्यांनी आपला डे नाईट कॉम्बो वापरायचा आहे. ज्यांच्या चेहऱ्यावर खूप जास्त वांग आहेत त्यांनीच डे नाईटचा कॉम्बो वापरायचा आहे. हे वेट लॉस असणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्याकडे फेस पॅक आहे.
हा आपला फेस पॅक असणार आहे. खूप छान रिझल्ट असणार आहे. हर्बल पावडर असणार आहे. ज्यांना बुकिंग करायची आहे फेस पॅकसाठी व्हॉट्सअपला बुकिंग टाकायचं आहे. बुकिंग नंबर असणार आहे 9028722344 नंबरला फेस पॅक पावडर बुक करायची आहे. तुमची नाईट क्रीम कोणाची 2 महिने वापरून झाली असेल, कोणाची 3 महिने वापरून झाली असेल, त्याच्या पुढे तुम्हाला नसेल लावायची तर आपला हा फेस पॅक यूज करा. खूप सुंदर रिझल्ट आहे. आठवड्यातून 2 वेळा वापरू शकता. आठवड्यातून 2 वेळा लावू शकता, आठवड्यातून 1 वेळा लावा, पण स्वतःच्या चेहऱ्याची काळजी घ्यायची असेल, आता तुम्हाला क्रीम बंद करायची असेल तर आपला फेस पॅक यूज करू शकता. खूप छान रिझल्ट आहे फेस पॅकचा पण. लाईक करायचं आहे बरं, लाईक कोणीही करत नाहीये, लाईव्ह शेअरिंग करत नाहीये. लाईव्ह शेअरिंग करायचे आहेत, कमेंट काय येत नाहीयेत. आवाज येतोय ना माझा? का आज लवकर लाईव्ह घेतले म्हणून कुठे गेले सगळे? जुनी लोक कोणी दिसत नाहीयेत. ज्यांच्या चेहऱ्यावर खूप वांग आहेत, पिंपल्स आहेत, उन्हाने स्किन खूप काळवंडली असेल त्यांच्यासाठी आपला डे नाईटचा कॉम्बो आहे. लाईक हार्ट्स येऊ द्या, कमेंट येऊ द्या, लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. ज्यांना आयब्रो ऑइल आणि आपला लिप बाम बुक करायचा आहे 150 मध्ये बुक करायचं आहे. 150 मध्ये आयब्रो ऑइल, 150 मध्ये आपला लिप बाम असणार आहे. लिप बामचा रिझल्ट खूप सुंदर आहे. त्याचा हे बघा कलर बघू शकता, अशा पद्धतीने येणार आहे. पिंक कलर असणार आहे. स्मेल खूप सुंदर आहे ह्याचा. पूनमताई हाय, श्री स्वामी समर्थ, welcome आहे तुमचं लाईव्हला. मी तुम्हाला मेसेज करणार होती हो आजचा. मी ना अचानक लाईव्ह स्टार्ट केला. रात्री ना खूप उशीर होतो आणि झोपायला उशीर होतो, सकाळी उठायला पण उशीर होतो. दुसरी गोष्ट, ज्यांचे मेसेज येतात ते बघायला पण वेळ मिळत नाही आणि मग बुकिंग पॅकिंग, त्याच्यामुळे म्हटलं की लवकर लाईव्ह स्टार्ट करूया. जेवण तयार केलंय सगळं आणि म्हटलं लाईव्ह घेऊया आणि मग थोड्या वेळाने लाईव्ह बंद झालं की जेवायचं, गप्प झोपायचं. तुमचं जेवण बनवून झालं का पूनमताई? चला लाईक हार्ट्स कमेंट येऊ द्या मैत्रिणींनो, लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. कारण मला पण वाटते मी खूप लवकर चालू केलेला आहे. सगळ्यांचा टायमिंग आहे जेवण बनवायचा आणि त्यावेळेस चालू केलेला आहे लाईव्ह. आवाज येतोय का व्यवस्थित? मॅडम या, आवाज व्यवस्थित येतोय का?
जा, हातपाय धुवून घे पटकन. काय काय आणलं बघू. पूनमताई हाय म्हणताय, जयश्रीताई ऑन आहेत. Thank you so much सगळ्यांसाठी आणि सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या Shravya Beauty या चॅनलवरती. आणि मॅडम आलेले आहेत काल ज्या ऑफर देणार. <laughs> हो ताई, झालं कालची ऑफर श्राव्याची. <laughs> पण झालं, बऱ्याच जणींचं बुकिंग होता, बुकिंग होतं त्याच्यासाठी खूप जणींचं आणि सगळ्यांना दिलेले आहे आपण नाईट क्रीम, कारण तिने सांगितलेलं म्हणून. चला, लाईक, हार्ट्स, कमेंट येऊ द्या. लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. कारण मी लवकरच लाईव्ह स्टार्ट केलेलं आहे. म्हटलं 7 वाजता पण खूप जणांचे लाईव्ह असतात, 7ला पण बऱ्याच जणांचे लाईव्ह असतात, म्हणून म्हटलं 7 वाजता लाईव्ह स्टार्ट करूया थोडा वेळ. तर आज आपण व्हिडिओ अडकतोय ताई खूप का हो? येत नाहीये का आवाज? खूप लांब आहे म्हणून. आता येत आहे? मोबाईल खूप लांब असल्यामुळे असेल कदाचित अडकत असेल. चला, आज आपण डे आणि नाईटच्या क्रीमवरती सोपची ऑफर दिलेली आहे. ज्यांना आपला पिंपल्ससाठीचा, व्हाईटनिंगसाठीचा सोप बुक करायचा आहे त्यांच्यासाठी आजची ऑफर आहे. आपला डे नाईटच्या क्रीमवरती हा सोप असणार आहे. 850 फ्री शिपिंगला हा सोप आणि आपली डे नाईट क्रीम बुक करायची आहे. काय घेऊन आलीस? डे नाईटची क्रीम आणि हा सोप बुक करायचा आहे 850 फ्री शिपिंगला. 850 फ्री शिपिंगला डे नाईटचा कॉम्बो आणि त्याच्यासोबत हा व्हाईटनिंग सोप बुक करायचा आहे. लाईक, हार्ट्स, कमेंट करायचे आहेत मैत्रिणींनो, लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. आजची ऑफर असणार आहे डे नाईटच्या क्रीमवरती आपला सोप असणार आहे. ज्यांना बुक करायचं आहे, सगळ्यांना माहिती आहे आपण स्टार्टिंगला 250 फ्री शिपिंगला सेल करत होतो. ज्यांनी दोन घेतले त्यांना 400 फ्री शिपिंगला सेल करत होतो. पण आज तुम्हाला कॉम्बोसोबत बुक करायचं असेल, ज्या मैत्रिणींना करायचं असेल त्यांच्यासाठी ऑफर आहे. 850 फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. अजून आवाज येत नाहीये का पूनमताई? अजून पण आवाज अडकतोय का? मी लाईव्ह बंद करून पुन्हा स्टार्ट करू का? बंद करून पुन्हा सुरू करू का?
मम्मा, ही माझी आहे लोकांची.
मध्ये मध्ये अडकतोय. थांबा, बंद करून पुन्हा करते स्टार्ट.